राज्यातील लाखो शिक्षकांचा पगार अडकणार, वेतन अधीक्षकांचे शाळांना महत्त्वाचे आदेश. तर टीईटी संदर्भातील नवीन अपडेट जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तसेच ही महत्त्वाची माहिती तुमच्या सहकारी मित्राला शेअरसुद्धा करा. राज्यातील लाखो शिक्षकांचा पगार थांबण्याची शक्यता आहे. नव्या टीईटी अपडेटनुसार दीड लाख शिक्षकांना काही कागदपत्रे अपलोड करावी लागणार आहेत. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या शालार्थ आय डीतील बोगसपणा शोधण्यासाठी शालेय शिक्षण विभागाने नोव्हेंबर दोन हजार बारा ते ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत मान्यता मिळालेल्या सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे ऑनलाईन अपलोड करण्यासाठी सांगण्यात आले आहे. त्यांना अपलोड करण्यासाठी पंधरा सप्टेंबर मुदत देण्यात आली आहे. राज्यातील दीड लाख शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे अजून अपलोड झालेली नाहीत. मुदतीत कागदपत्रे अपलोड न करणाऱ्यांचा पुढील महिन्याचा पगार थांबवण्यात येणार असल्याची माहिती मिळत आहे. त्याबाबत एक आदेश वेतन अधीक्षकांनी काढल्याची माहिती मिळत आहे. वेतन अधीक्षकांनी सुरुवातीला एकतीस ऑगस्टपर्यंत मुदत दिली होती. आता मुदत नव्याने वाढवण्यात आली आहे. ही मुदत पंधरा सप्टेंबरपर्यंत वाढवली आहे. त्यात प्रामुख्याने सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना पगारासाठी शिक्षणाधिकाऱ्यांनी दिलेली वैयक्तिक मान्यता, संस्थेतील रुजू रिपोर्ट, नियुक्तीचे आदेश आणि उपसंचालकाचे आय डीचे आदेश जोडावे लागतील. त्यानंतर ते कागदपत्रे ऑनलाईन अपलोड करावे लागणार आहेत. या शिक्षकांची संस्था किंवा शाळा बदलल्याने आता संस्थेकडून कागदपत्रे मिळत नसल्याची ओरड शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांकडून केली जात आहे. टीईटीच्या निर्णयावर शासन कोर्टात जाणार. दोन हजार तेरापासून राज्य सरकारने टीईटी उत्तीर्ण झालेल्या शिक्षकांना नेमणुका दिल्या आहेत. सुप्रीम कोर्टाने दोन हजार बारा आधीच्या सर्व शिक्षकांसाठी देखील टीईटी उत्तीर्ण बंधन घातल्याची माहिती मिळत आहे. तर उत्तर प्रदेश सरकारने याबाबत पुनर्विचार याचिका दाखल केल्याची माहिती मिळत आहे. याबाबत सोळा सप्टेंबर रोजी सुनावणी होणार आहे. त्यानंतर महाराष्ट्र शासन उच्च न्यायालयात भूमिका मांडणार आहे. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.